नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मंगळवार दिनांक 4 जून रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी पूर्ण. निकाल दुपारपर्यंत जाहीर होण्याची शक्यता, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी व्यक्त केला विश्वास. कोकण पदवीधर मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेना विजयाची गुढी उभारेल, कोकण पदवीधर मतदारसंघातील मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांचा दावा. आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टी रत्नागिरीतर्फे करण्यात आलं पुतळा दहन आंदोलन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. मंगळवार दिनांक 4 जून रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी पूर्ण झाली असून सर्व प्रशासकीय यंत्रणा सज्ज असून निकाल दुपारपर्यंत जाहीर होण्याची शक्यता जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी व्यक्त केली आहे.
ते भुवनेश प्रताप सिंग ते आज येत आहे संध्याकाळी. आता सिंधुदुर्ग जे आहे, 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जे सिंधुदुर्गचे आहे त्यांच्यासाठी मॅडम आलेले आहे श्रीमती रेवती, ते तमिळनाडू कॅडरचे आहे, SCS 2013 बॅचचे आहे. तो हे यांच्याकडे 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे, ते कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडीचे मॅडम परीक्षण करणार आहे आणि रत्नागिरीचे जे आहे ते भुवनेश प्रताप सिंग ते करणार आहे. सो आता मॅडमच्या समक्षामध्ये आपण त्यांना मराठी येत नाही त्यामुळे आपण अंग्रेजीमध्ये ब्रीफ केलं. आता सेकंड रँडमायझेशन जे आहे आपण प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि third randomisation of polling personnel जे आहे ते आपण 4 तारीखला सकाळी 5 वाजता आपण स्ट्रॉंग रूम, काउंटिंग रूम जे आहे तिथे आपण हे करणार आहे 5 वाजता 4 तारीखला. आता दुसरं जे आहे आपले टपाली मतपत्रिका जे आहे ते जिल्हा कोषागार कार्यालयामध्ये आता तिथे आपण सुरक्षा सेक्युरिटी मेजर्स आपण सर्व घेऊन तिथे आपण ठेवलेले आहे. तर यांचे टपाली मतपत्रिकाचे जे हालचाल आहे ते आपण 4 तारीखला सकाळी 6 वाजता आपण तिथे घेऊन येणार आहे. ओके. आणि दुसरं जे आहे 6 ते 6:30 7 पर्यंत आपण उमेदवार असेल किंवा त्यांचे प्रतिनिधी आहे त्यांना आपण परमिशन देणार आहे. आता प्रतिनिधी किती आहे ते मी तुम्हाला नंतर सांगतो, त्यांचे आकडे आहे, कॅन्डिडेटनी हे आकडे मी तुम्हाला देतो. 7 वाजता शार्प आम्ही स्ट्रॉंग रूमचे सर्व जे दरवाजे आहेत ते उघडणार आहे. त्यामध्ये ऑब्झर्वर मॅडमच्या समक्ष, जनरल ऑब्झर्वर असेल, मी असेल, कॅन्डिडेट्स कोणी आले कॅन्डिडेट्स समक्ष, पोलीस विभागचे सर्वांच्या समोर आम्ही हे 7 वाजता उघडणार आहे. आणि 7 ते 8 पर्यंत आमचे जे पूर्ण प्रक्रिया जे आहे ते रेडी जे करायला पाहिजे, तयारी जे ठेवलं पाहिजे ते आम्ही 7 ते 8च्या दरम्यान आम्ही हे तयारी ठेवणार आहे. आणि शार्प 8 वाजता जे आहे ते मतमोजणी प्रक्रिया जे आहे ते सुरू होणार आहे. तर यामध्ये ETPBSच्या सैनिकांच्या जे मतमोजणी आहे किंवा आपले टपाली मतपत्रिका आहे ज्यामध्ये होम वोटिंग आहे किंवा फॅसिलिटेशन सेंटर आहे किंवा PVC आहे किंवा इतर जिल्ह्यामध्ये काम करत असलेले आपले जिल्ह्याच्या नागरिकांनी वोट केलेले आहे ते सर्व. आणि तिसरा भाग आहे आपले कंट्रोल युनिट आणि फॉर्म 17C जे आपण स्ट्रॉंग रूम वरून घेऊन येतो त्यांच्या सुद्धा आपण 8 पासून सुरुवात करणार आहे.
रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी मोजणीची पद्धत कशी असेल याबाबतची सविस्तर माहिती दिली.
एप्रिल पर्यंत आपली जे टोटल वोटर संख्या होती ते 14,51,630 होती. म्हणजे आपले सिंधुदुर्गचे 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आणि रत्नागिरीचे 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी, टोटल 6 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या 14,51,630 होतं. आणि यापैकी पुरुष जे आहे त्यांचे वोटर्सची संख्या 7,14,945 आहे आणि महिलांच्या जे आहे ते 7,36,673 आहे. ओके. आणि थर्ड जेंडर जे आहे इतर ते 12 आहे. आणि यापैकी जे वोट केलेले आहे त्यांची संख्या आहे 9,07,618. ओके. तर यामध्ये आपले महिला वोटर्स जे आहे त्यांची संख्या आहे 4,48,513 आणि मेल वोटर्स जे आहे ते त्यांची संख्या आहे 4,59,104. आणि हे जे थर्ड जेंडर आहे ते 12 पैकी एक वोटरांनी फक्त एकांनी मतदान केलेलं आहे. सो आपण वोटिंग पर्सेंटेज मध्ये बघितलं तर आपले टोटल वोटिंग पर्सेंटेज जे आहे ते 62.52% आपले वोटिंग झालेलं आहे.
दरम्यान मतमोजणी दरम्यान कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये म्हणून सर्वत्र कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आणि त्या दिवशी विजयी मिरवणूक काढण्यास मात्र बंदी असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं.
दिनांक 3 तारखेला आम्ही त्याची रिहर्सल, मतमोजणी जी आहे त्याच्या बंदोबस्ताची रिहर्सल आम्ही घेणार आहोत. आणि ह्या संपूर्ण बंदोबस्तासाठी 50 पोलीस अधिकारी, 356 पोलीस अंमलदार आम्ही नियुक्ती केलेले आहेत काउंटिंग स्टेशनवरती. आणि जसं जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं की त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था त्या ठिकाणी दिलेली आहे. आतला जो स्तर आहे इनरमोस्ट सर्कल, ते CAPFचा सुरक्षा तिथे असणार आहे. दुसरा जो स्तर आहे तो SRPFचा असणार आहे आणि तिसरा जो स्तर आहे तो जिल्हा पोलीस सांभाळणार आहे. त्याच्यामध्ये 2-3 मुद्दे जे आहेत, ह्या ज्या वेगळ्या पक्षांचे उमेदवार आहेत त्यांना थांबण्याची व्यवस्था किंवा त्यांच्यासाठी पेंडालची व्यवस्था वेगळ्या ठिकाणी केलेली आहे, त्याची पण माहिती मी आपल्या सर्वांना देतो. इथे जे आपल्याकडे सिद्धिविनायक लॉन्ड्री आणि पॅराडाईज कंपनी समोरील जो रस्ता आहे त्या ठिकाणी जे अपक्ष, बहुजन पार्टी, बहुजन मुक्ती पार्टी, बहुजन वंचित बहुजन आघाडी, अपक्ष आणि इतर यांना ती जागा आम्ही दिलेली आहे. त्यानंतर जे रिजनल रेल्वे मॅनेजर यांचं कार्यालय आहे त्याच्या समोरचा जो पॉइंट आहे त्या ठिकाणी बॅरिकेटिंग केलेलं आहे. तिथे एक आम्ही जागा आयडेंटिफाय केलेली आहे. तिथे बीजेपी आणि त्यांच्या सर्व ज्या पार्टीज आहेत त्याच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी ती जागा निश्चित केलेली आहे. प्रेस नोट आम्ही देत आहोत, सर्वांना दिलेली आहे. पार्किंगची व्यवस्था कुठे करायची याच्याबद्दलची सुद्धा विस्तृत योजना तयार केली आहे. आपल्याला सुद्धा जे पार्किंग आम्ही दिलेलं आहे, आपल्याला सकाळी त्या दिवशी थोडंसं वॉकिंग करावं लागेल, 200-300 मीटर आपल्याला वॉकिंग करून जावं लागेल आणि पार्क करून, तशा प्रकारची व्यवस्था आम्ही केलेली आहे. नाश्त्याची व्यवस्था स्वखर्चाने करण्यात येईल.
कोकण पदवीधर मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेना गेली वर्षभर काम करत असून मतदारांचा वाढलेला टक्का हा मनसेचा असून आम्ही विजयाची गुढी नक्कीच उभारू असा विश्वास कोकण पदवीधर मतदारसंघातील मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांनी व्यक्त केला आहे.
एक बघत असाल की पूर्ण कोकणचा दौरा मी करतोय, तिथून पालघरपासून ते सिंधुदुर्गपर्यंत, आणि जागोजागी काल सिंधुदुर्गात 3 मीटिंग घेऊन आलो. सगळ्यात ही माझी पहिली फेरी आहे, त्यामुळे पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यांना नेमकं पदवीधरला काय प्रकारे कशा प्रकारे काम करायला हवं याच्याविषयी ते मार्गदर्शन करायला खरं तर इकडे सक्षम माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर आहेत, दिलीप कदम आहेत, पण त्यांना याद्यांवर कसं काय करायचं काम, कुठे कुठे पोचायचं. तुम्ही लक्षात घ्या, या मतदारसंघात आम्ही गेले वर्षभर काम करतोय आणि 35,000च्या वर आमची नोंदणी झालेली आहे. त्यामुळे आमचा विजय तसा दृष्टिक्षेपात आहे, पण तरीही मतदारांपर्यंत जवळजवळ 2 लाखाच्या आसपास, 2,20,000, 14,000 अशी काहीतरी नोंदणी झालेली आहे. आणि यावेळेस जर तुम्ही बघाल तर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणावर नोंदणी झालेली आहे. सिंधुदुर्गात मागच्या वेळेला 5,500-6,000 होती, ती आता 19,000, 18-19,000 झाली आहे. रत्नागिरीत जवळजवळ 24,000 नोंदणी झालेली आहे. रायगडमध्ये 18-1 हजार झालेली आहे. वेळोवेळी एक टक्का जो वाढतो आहे, मला असं वाटतं तो टक्का, वाढलेला टक्का हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे. त्यामुळे आम्ही विजयाची गुढी उभारू नक्की.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार अभिजित पानसे हे रत्नागिरी दौऱ्यावर आले असताना पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या कार्याचा समाचार घेत आपण रोजगारनामा जाहीर करणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
निरंजन डावखरे यांच्याविषयी खरं काही त्यांच्या निष्क्रियतेवरती माझी इमारत बांधण्याचा प्रयत्न करत नाही, पण माझं आवाहन आहे की अख्ख्या पूर्ण कोकण पदवीधर मतदारसंघात ज्या मतदारांनी पुन्हा एकदा नावं नोंदवलेली आहेत, गेले 2 टर्म म्हणजे 12 वर्ष निरंजनजी आमदार आहेत, ते प्रतिनिधित्व करतात कोकण पदवीधरचं. मी दोनच प्रश्न तुमच्या माध्यमातून विचारू शकतो किंवा मी आवाहन करतो की ज्या मतदारांनी डावखरेंना मतदान केलेलं आहे, या 12 वर्षात ज्यांना ज्यांना ते भेटले त्यांनी जरूर त्यांना मतदान करावं. ज्यांना ज्यांना असं वाटतंय की पदवीधरांकरता खऱ्या अर्थाने त्यांनी काहीतरी काम केलं, त्यांनी जरूर त्यांना मतदान करावं. काय आहे की कोकणच्या मूळ प्रश्नाकडे, मूलभूत प्रश्नाकडे, पदवीधरांच्या मूलभूत प्रश्नाकडे एक त्याला असं एक तो प्रश्न समजून घेऊन त्याची पुढचा एक रोडमॅप करावा लागेल. आणि सुदैवाने मी शिक्षण क्षेत्रात गेले अनेक वर्ष काम करतोय, रोजगार क्षेत्रात अनेक वर्ष काम करतोय. एक माझी बॅकग्राऊंड शैक्षणिक खूप मोठी आहे आणि प्रामाणिकपणे काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे पहिली गोष्ट, या निवडणुकीत जाहीरनामा, वचननामा हा न करता लवकरच माझा उमेदवारी अर्ज भरला की पुढच्या 5-7 दिवसात मी रोजगारनामा जाहीर करणार आहे. आणि ते काही असं काही रॉकेट सायन्स नाहीये. कोकणातली मुलं ही इंजिनियर ग्रॅज्युएट झाली की शहराकडे जी धावतात त्याच्यापेक्षा कैक पटीने संधी इथे निर्माण होऊ शकतात. कैक पटीने इथे काही प्रशिक्षण केली तर त्यांना अत्यंत मोठ्या भरगच्च पगाराच्या नोकऱ्या मिळू शकतात. अनेक धंदे इथे उभे राहू शकतात. त्यांना पाठबळ, त्यांना मार्गदर्शन देण्याचं कुठलाही प्रयत्न जर होणार नसेल, संधीचीच उपलब्धता नसेल, तर आपल्या मुलांनी काय करायचंय? आणि या गोष्टीचा पूर्ण विचारपूर्वक रोडमॅप आम्ही करतो आहोत. आणि कोकणचं मुलांचं भवितव्य जर बदलायचं असेल पुढच्या काही वर्षात तर निश्चितपणे तुम्ही राजसाहेबांच्या, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आणि माझ्या पाठीशी उभे राहा.
जर कोकणच्या मुलांचं भवितव्य बदलायचं असेल तर कोकण पदवीधर मतदारांनी राज साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
नाही, हा प्रश्न फार वरिष्ठ पातळीवरचा आहे आणि माघार घेण्याचा प्रश्न येत नाही, कारण सन्माननीय राजसाहेबांनी उमेदवारी जाहीर केल्यानंतर आम्ही प्रचंड प्रमाणात कामाला लागलेलो आहे. कामाला आत्ता लागलो नाही, गेले वर्षभर लागलेलो आहे. आणि परवाच्याच दिवशी माझी राजसाहेबांची एक आढावा बैठक जी झाली, त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे की जिंकण्याकरता लढायचंय आणि जिंकून ये. 100% लढणार.
100% लढणार, काही विषयच येत नाही. आम्ही आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे. पूर्ण दौऱ्यावरती आमचे सगळे लोक निघालेले आहेत. तळागाळापर्यंत आमचे राजदूत असतील, शाखाध्यक्ष असतील, काम करायला सुरुवात झालेली आहे. याद्यांचं वाटप झालेलं आहे. त्यामुळे आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आणि विजयाच्या दिशेने आमचं पाऊल पडलेलं आहे. नाही, नाही, उभं राहू देत ना. काय आहे, हा गेले अनेक वर्ष हा दुर्लक्षित मतदारसंघ राहिलेला आहे पदवीधर, कारण त्याची नोंदणीची प्रक्रिया थोडी क्लिष्ट आहे आणि मग ती नोंदणी करून मग त्यांना मतदारांना उतरवावं लागतं. तुम्ही ही एक स्ट्रॉंग एक आमदारकी आहे, हे एक स्ट्रॉंग प्रतिनिधित्व आहे पदवीधरांचं. तुम्हाला पदवीधरांकडे या महाराष्ट्रात जर पदवीधर निवडणूक तुम्ही लढून जिंकलात तर साधारणपणे असं म्हटलं जातं की पदवीधरचा आमदार जो होतो त्यांनी पदवीधर रोजगार याच्याविषयी काम करावं, जे शून्य काम झालेलं आहे. आणि मी विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष होतो, मी शैक्षणिक क्षेत्राशी अनेक वर्ष जोडलेलो आहे. माझे वडील रमेश पानसे गेले 45 वर्ष बालशिक्षणामध्ये आदिवासी क्षेत्रात काम करतायत, त्यामुळे शिक्षणाचा संस्कार माझ्या घरातनं आहे, माझ्या DNA मध्ये आहे. त्यामुळे मला त्यातलं अत्यंत जबाबदारीने आणि नम्रतेने मी सांगतो, शिक्षण या विषयात माझा गाढा अभ्यास आहे, पदवीधरांचा रोजगार या विषयात माझा गाढा अभ्यास आहे. तुम्ही असं काही रॉकेट बनवायचं नाहीये, अतिशय छोट्या छोट्या गोष्टी जर केल्या तर पुढच्या एक 5-7 वर्षात कोकणातला मुलगा कोकणामध्ये स्वतःचा धंदा किंवा रोजगार करून श्रीमंत होईल याची मला खात्री आहे.
शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडून समस्त देशवासियांचा अपमान केला आहे. त्याबद्दल त्यांचा रत्नागिरी येथे भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हा शासकीय रुग्णालयासमोरील बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आमदार जितेंद्र आव्हाड यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध आंदोलन करण्यात आलं.
यावेळी भारतीय जनता पार्टी दक्षिण रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, शहराध्यक्ष राजन फाळके, सतेज नलावडे, राजू भाटलेकर, नंदकुमार चव्हाण यांच्यासह भाजपचे नेते आणि कार्यकर्ते या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, धिक्कार असो, धिक्कार असो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माता की वंदे मातरम, वंदे मातरम. मुर्दाबाद, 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 अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
दरम्यान भारतीय जनता पार्टीतर्फे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई करण्यासाठी जिल्हा पोलीस दलाला निवेदन देण्यात आलं.
भले जरी गुन्हा महाडला झाला असेल तरी तुझा आम्हाला हो, कठोर, जास्तीत जास्त कठोर. काल जैनुद्दीन आव्हाड म्हणजे जितेंद्र आव्हाड यांनी मनुस्मृतीचा शालेय जीवनामध्ये पुस्तकांमध्ये समावेश न करावा याच्याकरता एक आंदोलनाचा फार्स केला. याच्या अगोदर शिक्षण मंत्र्यांनी अगोदरच सांगितलेलं आहे, असा कुठला काय शासनानं निर्णय घेतलेला नाही अजून. असं असताना नेहमीच त्यांना नौटंकी करायची सवय आहे आणि या नौटंकीतून शेवटी त्यांचा खरा चेहरा समोर आलेला आहे. काल त्यांनी हे महाडमध्ये जाऊन मनुस्मृतीचा जाळण्याचा प्रयत्न केला आणि जाळताना त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातात घेतला होता आणि एक कार्यकर्ता त्यांना सांगतोय हा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आपल्या हातात आहे, तरीसुद्धा जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्याबरोबर असलेल्या बाकीच्या अनुयायांनी तो फोटो फाडला. त्यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलेला आहे, त्यांच्या विचाराला तिलांजली दिलेली आहे फोटो फाडून. त्याच्यामुळे घटनेचा खऱ्या अर्थानं जो काय अपमान करण्याचं काम हे काल जितेंद्र आव्हाडनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल जर शरद पवार साहेब जर बाबासाहेब आंबेडकरांची घटना मानतात किंवा बाबासाहेब आंबेडकरांना मानत असतील तर त्यांनी जितेंद्र आव्हाडसारख्या लोकांची पक्षातून हकालपट्टी करावी, जितेंद्र आव्हाड यांनी राजीनामा द्यावा, राजकीय संन्यास घ्यावा. आणि आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना पत्र देतोय की त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर.
मंगळवार दिनांक 4 जून रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी पूर्ण. निकाल दुपारपर्यंत जाहीर होण्याची शक्यता, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी व्यक्त केला विश्वास. कोकण पदवीधर मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेना विजयाची गुढी उभारेल, कोकण पदवीधर मतदारसंघातील मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांचा दावा. आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टी रत्नागिरीतर्फे करण्यात आलं पुतळा दहन आंदोलन. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.